थायरॉईडचे Pregnancy दरम्यान नॉर्मल असणे खूपच गरजेचे आहे. आपली TSH level वाढते, याचा अर्थ आपल्या शरीरामध्ये थायरॉईडचे प्रमाण खूप कमी होत आहे.
Subscribe to our YouTube channel and press the bell icon so that you don't miss any important updates related to infertility.
हाय, मी आहे Dr. Swati Sanap Thorve, consultant gynaecologist and infertility specialist, Indira IVF Jalna centre, आणि मी आज तुम्हाला थायरॉईडबद्दल थोडी माहिती देणार आहे. थायरॉईडचे Pregnancy दरम्यान नॉर्मल असणे खूपच गरजेचे आहे. आपली TSH level वाढते, याचा अर्थ आपल्या शरीरामध्ये थायरॉईडचे प्रमाण खूप कमी होत आहे. Pregnancy दरम्यान thyroid हार्मोनचे प्रमाण कमी असते. अशा वेळेस बाळाच्या बौद्धिक वाढीवर आणि मेंदूच्या विकासावर परिणाम होत असतो. कधी कधी वेळेच्या आधी प्रसूती होऊ शकते. कधी कधी प्रेग्नन्सी इंड्युस्ड हायपरटेन्शनचीही शक्यता असू शकते. जर आपल्याला पहिल्यापासून थायरॉईडचा आजार असेल तर प्रेग्नन्सी राहिल्यानंतर लगेचच थायरॉईडची तपासणी करून घ्यायला पाहिजे आणि त्यानंतर प्रेग्नन्सीच्या प्रत्येक ट्रायमिस्टरमध्ये थायरॉईडची तपासणी केली पाहिजे. जर आपणाला सुरुवातीपासून थायरॉईडचा उपचार चालू असेल तर आपल्याला दर महिन्याला थायरॉईडची तपासणी म्हणजे चेकअप करून घेणे गरजेचे असते.
For more information, visit our website www.indiraivf.com or call 1-800-309-4410. Keep following us and leave your fertility-related questions in the comments below and get answers from Indira IVF doctors.